घराचं जे मंडळ आहे, या मंडळामध्ये आम्ही आतापर्यंत सपनातच होतो. म्हणजे कुणाचं आहे वाढदिवस हे मला माहिती नव्हतं, सपनातच होतो. पण आता इथं आल्यानंतर मला उजळलं की ओ यांचं आहे, नाहीतर आम्ही स्वप्नातच होतो. अहो, ही मंडळी आहे, एवढी एकीकरण आहे, एवढं यांना सतावतो आम्ही, एवढं सतावतो. अरे कोणी म्हणते मला आचार पाहिजे, कोणी म्हणते मला मिरची पाहिजे, कोणी म्हणते मला कांदा पाहिजे, अरे कोणी म्हणते मला तिखट लागलाय, मला साखर पाहिजे. पण प्रत्येकाची पूर्ती हे करत राहतात. लक्षात ठेवा, आपण दिलेला जो आशीर्वाद असतो तो आशीर्वाद खोटा असतो, तो खरा नसतो. एक बाई स्वयंपाक करते आणि दहा जणांच्या हृदयामध्ये घालते, त्यांचा जो आत्मा आहे, आत्मा कळकळीने त्यांना आशीर्वाद देतो. हाताला आशीर्वाद द्यायची गरज नाही ना, पण एवढं मात्र खरं आहे की आमच्या सगळ्यांचं आयुष्य कमी व्हावं आणि ते आम्ही जिथपर्यंत ये ऐंशी पंच्याऐंशी वर्षाचं वय आमच्यापेक्षा देखील पुढे त्यांचं आयुष्य वाढावं, ही सगळ्याची आमची कामना आहे आणि ते भगवंतानं पुरा करावं हे महत्वाचं आहे.